हे
हां.
तु तुझा सर्वां सर्वांत आवडता ऋतू कोणता?
काय झाला प्रश्न सगळा?
कोणता?
सगळा मिळून.
तुझा सर्वा सर्वात आवडता को ऋतू कोणता?
सर्वात आवडता ऋतू. हां, माहिती आहे ना ऋतू तुला? हां, सांग.
भैया काकाच्या घराच्या माग त्यांच्या पलीकड अजून एक घर आहे, तिथली ऋतुजा तिथे.
बर, तुला माहिती आहे ऋतू म्हणजे काय? होय का नाही? हां, तुला माहित आहे? हां, सांग.
पोरगी.
हां.
ऋतू म्हणजे पोरगी.
हां.
ऋतू म्हणजे पोरगी.
बर, तुला माहित आहे का? हां.
ऋतू म्हणजे पोरगी.
बर, तुला माहिती आहे का? हां.
ऋतू म्हणजे पोरगी.
बर, ऋतू म्हणजे पोरगी पण, आणि ऋतू म्हणजे उन्हाळा, पावसाळा, हिवाळा. हे जे अं, काय म्हणायचं त्याला, पावसाळ्यात कसा पाऊस असतो, हिवाळ्यात थंडी असते, उन्हाळ्यात ऊन असतं, त्याला पण ऋतू म्हणतात. फक्त मुलीचं तर नाव ऋतू आहेच आहे, पण आपल्याला इथं धड्यात त्या ऋतू कोण ऋतू असं नाही विचारलं. मग आता तुम्हाला असं विचारलंय की तुम्हाला सगळ्यात जास्त कोणता ऋतू आवडतो? उन्हाळ्यातलं ऊन आवडतं का पावसाळ्यातला पाऊस आवडतो का हिवाळ्यातली थंडी आवडते? कुठला ऋतू आवडेल मग, उन्हाळा, पावसाळा का हिवाळा?
मॅडम.
तुला हां, कुठला आवडतो?
थंडी.
थंडी. तुला थंडीला कोणता ऋतू म्हणायचा मग? हिवाळा. कुठला?
हिवाळा. हिवाळा.
हिवाळा.
हिवाळा.
हम्म, तुला कुठला ऋतू आवडतो?
उन्हाळा.
हा, उन्हाळ्यात को काय असतं? ऊन असतो, पाऊस असतो की ऊन असते, पाऊस असतो की थंडी असते?
ऊन.
ऊन. तुला कोणता ऋतू आवडतो?
पावसाळा.
पावसाळ्यात काय असतं मग? ऊन असतं, थंडी असते का पाऊस?
पाऊस.
हां, तुला कोणता ऋतू आवडतो?
पाऊस.
अं, काय अस- ऋतू सांग, ऋतू. उन्हाळा, पावसाळा का हिवाळा?
हिवाळा.
हं, हं?
हिवाळा.
मग हिवाळ्यात काय असते?
पाऊस.
हिवाळ्यात पाऊस असतो का रे?
नाही.
मग काय असतं हिवाळ्यात?
उन्हाळा.
ए? हां,
थंडी.
थंडी असते हिवाळ्यात.
थंडी.
पावसाळ्यात पाऊस असतो, त्याच्या नावावरूनच आहे. पावसाळा जर ऋतू आवडत असेल तर त्या ऋतूत काय असतो? पाऊस.
पाऊस.
हिवाळा जर आवडत असेल तर हिवाळ्यात काय असते? थंडी.
थंडी.
आणि उन्हाळा जर आवडत असेल तर त्या ऋतूत काय असतं?
एवढं मोठं गोल करायचं.
ऊन. खूप कडक ऊन असतं. आणि तुम्हाला आता वाटू शकतं तुम्हाला आता वाटू शकतं की आत्ता ऊन आहे म्हणजे उन्हाळा आहे का? नाही, पण उन्हाळ्यात किती कडक ऊन असतं, झाडाला पानं सुकून गेलेली असतात, आहे की नाही? आणि शेतातून जास्त धान्य नसतं, आहे की नाही? आणि सगळीकडं ऊन ऊन असतं, आपल्याला सगळीकडं गरम होतं, गरम. आता आपल्याला ऊन असून पण काय थंडी वाजते की नाही?
नाही.
होय का नाही? ऊन आत्ता थंडी वाजते का नाही?
नाही. नाही.
चिमू वाजते की आत्ता थंडी?
वस्ती. वस्ती.
हम्म, तुला आत्ता नाही वाजत आहे उन्हात बसल्यामुळं, पण आता उन्हात बसलो म्हणून थंडी नाही वाजत.
शाळेत.
पण सकाळी उठल्यावर थंडी वाजते का नाही? संध्याकाळी झोपताना थंडी वाजते का नाही? मग हा ऋतू कोणता आहे? हिवाळा.
हिवाळा.
हा, तसं उन्हाळ्यात आपल्याला ऊनच लागतं, उकडतं बघा. मग उकडतं म्हणून आपण काय काय लावतो? फॅन लावतो, आहे की नाही? ए सी लावतो किंवा झाडाखाली जाऊन बसतो. हां हां कूलर लावतो, व्हेरी गुड, बरोबर की नाही?
अजून मॅडम कूलर,
आणि मग उन्हाळ्यात ते लावतो आपण, हिवाळ्यात काय थंडी वाजते म्हणून काय काय घालतो रे आपण?
जॅकेट, जॅकेट, टोपी,
अजून अजून स्वेटर.
स्वेटर, जॅकेट, स्वेटरला जॅकेट म्हण.
हां, तुमच्यात म्हणतात का? ठीक आहे, ओके. आणि पावसाळ्यात काय घालतो मग पाऊस लागू नये म्हणून?
मॅडम पावसाळ्याचं जर्किन.
हां हां, अजून काय नाव त्याला?
मॅडम छत्री, छत्री,
छत्री घेतो, बरोबर आहे. अजून? हम्म,
ठिक,
ठिकं घेतो, बरोबर आहे, बाहेर जाताना.
ठिकाची टोपी करून, ठिकाची कुंची करून,
हां, ठिक्याची कुंची करून. अजून?
टोपी करून,
हम्म, तेच की, कुंची टोपी करून. अजून? रेनकोट म्हणतात एक, रेनकोट.
रेनकोट,
जर्किंगलाच काय म्हणायचंय?
रेनकोट.
हां, बरोबर,
आमच्यात आणलंय ती तसलं पावसाळ्याचं जर्किन.
ओके. मग सांगा आता ऋतू कोणते कोणते?
मॅडम पावसाळा,
हां, व्हेरी गुड. अजून?
थंडी,
थंडीला काय म्हणायचं आहे? हिवाळा.
हिवाळा, ऊन,
हां, उन्हात कुठला ऊन उन्हाचा कोणता ऋतू असतो? उन्हाळा.
उन्हाळा,
मग तीन ऋतू आहेत, पावसाळा,
पावसाळा,
हिवाळा, उन्हाळा.
हिवाळा, उन्हाळा,
कोणाकोणाचे तीन ऋतू पाठ झाले बघूया. आधी उन्हाळ्यापासून सुरुवात करूया, म्हणजे लक्षात राहते लगेच. उन्हाळा, पावसाळा, हिवाळा.
उन्हाळा, पावसाळा, हिवाळा.
कोण सांगतंय?
मॅडम मी सांगू?
हां, सांग स्वराज.
उन्हाळा,
हां
पावसाळा,
हां, हिवाळा.
हिवाळा.
हम्म.
उन्हाळा, पावसाळा, हिवाळा.
हम्म. हम्म. हम्म.
उन्हाळा, पावसाळा, हिवाळा.
हम्म. हम्म. हम्म.
उन्हाळा, पावसा पावसाळा, हिवाळा.
हम्म. हम्म.
उन्हाळा, पावसाळा, हिवाळा.
हम्म. तू?
म्हण उन्हाळा असं म्हण.
उन्हाळा म्हण.
वन उन्हाळा म्हण.
उन्हाळा, उन्हाळा,
हम्म.
पावसाळा,
पावसाळा, हिवाळा.
हिवाळा.
हम्म.